कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अरे कसे आहात तुम्ही सगळे?
आम्ही एकदम कडक भाई. तू बोल, तू तू कधी आली इकडे?
हे काय मी आत्ताच तर आले.
इतक्या लवकर का ग? म्हणजे घरची काहीतरी कामं असतील ना, म्हणजे नाश्ता करायचा असेल, बाकीची काहीतरी कामं असतील. आणि छकुला जीजू कुठे आहे? तो कुठे दिसत नाहीये.
हा.
अरे असं काय करता तुम्ही? आ, तुमची आठवण आली म्हणून निघून आले ना, काय येऊ नाही शकत काय मी? आणि तु तुम्हाला तर माहिती आहे की मला असं कोण अडवणार नाही, मग मी येणारच ना.
बास करा shiva, बास. खोटं बोलू नको, जे काही आहे ना ते खरं सांग.
संपदाने सगळं सांगितलंय मला काल.
shiva, तू आता shiva नाही राहिलीस ग, खूप बदललीस ग तू.
हे यार असं नाहीये यार.
हो ना, आधी तुला एवढा भरोसा होता आमच्यावर की तू काही झालं तरी आम्हाला सांगायची. आज तुझ्या आयुष्यात एवढं सगळं झालं आणि तुला काहीच सांगावंसं वाटलं नाही.
हे बघा, मा माझं चुकलं, सॉरी, खरंच सॉरी. shiva बदलली नाही यार, मी मी तशीच आहे अजून पण.
हे बघ हे बघ ते जाऊ दे. हे बघ, आम्ही सगळे आशूकडे जातो, त्याच्याशी बोलतो आणि त्याला समजवतो. ठीक आहे? ए चला रे, चला चला.
ए, तुम्ही थांबा, कुठेही कोणी जायचं नाही, आशूला कोणीही भेटणार नाही.
चल चल भाई. का भाई, जाऊ दे ना आम्हाला, त्याच्याशी बोलू दे, अंदाज घेऊ दे ना. त्याला आम्ही प्रेमाने सांगतो आणि सगळं खरं सांगून टाकतो.
तुम्हाला शपथ आहे माझी, कुणीही आशूला जाऊन काहीही बोलणार नाहीये. हे सगळं झालंय माझं करून, कळतंय का तुम्हाला? तिथे तिथे कुणालाही विश्वास नाहीये माझ्यावर. तर हे सगळं नको करूया, फक्त आशूला खरं काय आहे ना ते ते कळलं पाहिजे. त्याचा शोध घेऊया आपण. आणि तोपर्यंत मी इथेच राहणार आहे. आणि आई आणि आजी या दोघींनाही काही कळता कामा नये. हा, वचन द्या मला.
अगं पण shiva, तू तू किती खुश होतीस ग, आणि आता हे सगळं.
हा यार, आणि आशूला सगळं खरं कळलं पाहिजे होतं यार.
खरं सूर्यप्रकाशासारखं असतं, ते कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तर कधी ना कधी समोर येतच. त्यामुळे ना आशूला खरं काय हे सांगण्याचा प्रयत्न करूया. आपण समोर नाही जायचं, पण खरं समोर आणायचं. तुम्ही मला वचन द्या, द्या वचन.
हे सापडला का पक्क्या?
नाही ना यार.
अरे किती शोधलं, पत्ताच लागत नाहीये त्याचा.
हो ना, आणि त्याच्या माणसाने माहिती नाही तो कुठे ते.
अरे मी पण सगळीकडे शोधलो, कुठंच नाही तो.
हे?
या काकू, या
या या काकू या.
ही पक्क्याची बायको ना रे?
हो. अरे भाई लोक, यांना का आणलं इथं?
भाई पक्या नाही सापडला, मग म्हंटल यांना घेऊन जाऊ.
मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
अहो, काकू, थांबा, थांबा, काकू जरा शांत बसा. आम्ही तुम्हाला काही केलंय का? नाही ना? आ- आम्हाला फक्त एवढं सांगा, पक्या कुठे नाही?
हा.
मला नाही माहिती.
आता यांना पण नाही माहिती.
Shiva आले ना की बरोबर सांगतील.
हा.
ती बा आलीच.
सापडला पक्या?
पक्क्या नाही सापडला, पण ह्या सापडल्या.
नाही ना. हा.
ह्या?
अगं पक्या नाही सापडला ना, तर या पक्याची बायको तिला घेऊन आलो.
अबे तुम्ही पागल आहात का? ह्या- ह्यांना का आणलं?
अगं ते पक्या सापडला नाही ना, तर म्हंटल यांना घेऊन जाऊ.
तुमची अक्कल कुठे? तुमचं काय करायचं मी? हा अहो, हे बघा, सॉरी ताई, ब- जरा ब- चुकून झालं. अ, तुमचा मुलगा कसा, बरा आहे ना?
हा बरं आहे. त्याला काय झालंय?
तो आजारी होता ना?
नाही.
नाही?
Shiva, मी अडचणीत आहे ग. माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे तो.
ठीक आहे ठीक आहे, ब- पण अ, क- पक्या जर घरी आला किंवा काही कळलं तर आम्हाला लगेच कळवा, कारण की माझं त्याला भेटणं खूप गरजेचं आहे. हा?
हा.
अ, थांबा एक मिनिट. तुम्हाला जाताना काही तो सांगून नाही गेला का?
नाही, तो खूप पैसे घेऊन घरी आला आणि ते पैसे मला दिले आणि निघून गेला.
बरं, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही या, फक्त कळवा.
काकू सॉरी.
हा हा, सॉरी सॉरी.
आई चहा.
अगं केवढा आणलायस भरून चहा, एवढा घ्यावं. वंदे, माझ्या ना डोसक्यात लय दिस चाललाय एक विचार. म्हणजे काय, बरेच दिवस झाले ग आपण शिवाला ना आशूला घरी जेवायला बोलवलंच नाहीये. तर मला वाटतंय की आज तिसनी बोलवावं काय आपण?
अहो आई, चहा ठेवायच्या आधी माझ्या डोक्यात हाच विचार आला होता.
बघितलंस का नाही, येला म्हणत्यात टेलिपती. तुझ्या मनात काय चालतंय ते मला बरोबर कळतंय बघ.
हे काय बोलतायत? तिकडे मी एवढा मोठा प्लॅन केला त्या शिवाला तिकडून हकलवायचा, मी त्याचं काय झालं कळत नाहीये आणि ह्या इकडे वेगळाच प्लॅन करतायत.
दिव्या.
हॅलो कीर्ती.
हम्म बोल ग.
काय चालू आहे?
काय म्हणजे खाते.
अरे खात काय बसलीयस? आपल्या प्लॅनचं काय झालं? शिवा कुठे आहे?
काय झालं म्हणजे? शिवाला घराच्या बाहेर काढलं काल, तुला माहितच असेल.
काय? खूप रडली का ती?
का तुला आता दया येते का तिची?
हे, तिला रडताना बघायला मिळालं नाही म्हणून वाईट वाटतंय. ए पण कीर्ती, ती अजून घरी आली नाहीये.
ए त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, ती कुठेही जाऊ. बरं आता मी फोन ठेवते, मी जरा खाते. बाय.
तिला घरातून कालच बाहेर काढलं, मग ही गेली कुठे? तुम्ही ते आरामात काय बसलाय? मला आत्ता कळलं शिवाच्या घरी काहीतरी विषय झालाय.
ए डुचके, तुला हजार वेळेला सांगितलंय शिवाबद्दल काय बी ऐकून घेणार नाही म्या.
काय काय झालंय दिव्या?
अगं आता मला जे कळलंय ते मी सांगते. तिचं काहीतरी भांडण झालंय तिकडे आणि तिथून ती घर सोडून निघाली.
काय?
अगं पण काय झालंय काय नक्की?
ते मलाही नाही माहिती, शिवाला भेटल्यावर कळेल.
अगं पण गेलीये कुठं ती?
मी तेच विचारतीये, मला नाही माहिती.
देवा परमेश्वरा, एकातनं नाही बाहेर येतोय तर दुसरं काहीतरी उभं राहतंय.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.